हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज मी घेऊन आली आहे 90च्या दशकातील मुलांच्या अगदी जवळची आणि त्यांच्यासाठी खाऊ असलेली ही डिश अगदी त्यांच्या जवळची आहे. आज मी या गूळ चपातीच्या काल्याचे छान लाडू बनवून घेतलेले आहे. आत्ताच्या पिढीच्या मुलांना हा गूळ चपातीचा लाडू माहितीच नाहीये. चला तर मग आपली आवडतीची डिश आत्ताच्या मुलांच्या ओळखीची करून देऊया आणि त्यांनाही कळू द्या की आपण आपल्या वेळेला किती पौष्टिक गोष्टी खाऊ म्हणून खायचो. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आज मी काला बनवायचा म्हणून 2 चपात्या एक्स्ट्राच बनवल्या होत्या आणि या त्या 2 चपात्या आहे. आता ह्या चपात्या जरा बनवून थोडा वेळ झाल्यानंतरच त्याचे आपण लाडू बनवून घेणार आहोत. ह्या चपात्या मी बारीक छान चुरून घेणार आहे. थोडा वेळ झाल्यानंतर चपाती छान बारीक चुरली जाते आणि ताज्या चपातीचा असा काला होत नाही, म्हणून चपाती सकाळी लवकर बनवून घ्यायची, जेणेकरून ती अशा पद्धतीने बारीक चुरता येते. तुम्ही बघू शकता जितकी शक्य होईल तितकी आपण ही चपाती बारीक चुरून घेणार आहोत. आता ही चुरलेली जी चपाती आहे त्या चपातीमध्ये आपण किसलेला गूळ घालून घेणार आहोत. मी इथे साधारण 3 ते 3.25 चमचे इतका गूळ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ कमी जास्त करू शकता. इथे मध्यम आकाराच्या 2 चपात्या घेतल्या आहे आणि जवळपास 3 ते 3.25 चमचे छोटे पोह्याचे चमचे इतका गूळ किसून घेतलेला आहे मी. आता हा चपातीवर घातलेला गूळ आपण चपातीबरोबर व्यवस्थित कालवून घेणार आहोत, कारण हा सुकाच अगोदर आपण चपातीला व्यवस्थित प्रकारे लावून घेतल्यानंतर आपल्याला तूप घातल्यानंतर हे लाडू वळायला अगदी सोपे जातात. म्हणून शक्य तितका गूळ हा आपल्याला मोडून यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी जशा प्रकारे हा गूळ छान मिक्स करून घेत आहे, अशाच पद्धतीने आपल्याला अगोदर कोरडाच हा चपातीला छान गूळ लावून घ्यायचा आहे. आणि हा चपातीला छान प्रकारे गूळ लावून झाला, मिक्स करून झाला की यामध्ये आपण घालणार आहोत साजूक तूप. मी इथे साधारण 4 चमचे साजूक तूप विरघळवून घेतलं आहे, मेल्ट करून घेतलेलं आहे. आपण यात अगोदर 2 चमचे इतकंच तूप घालून घेऊया आणि जर लागलं, आवश्यकता वाटली तरच आपण यामध्ये तूप घालणार आहोत. आता 2 चमचे तूप घातल्यानंतर आपण हे व्यवस्थित सगळ्या चपातीला तूप लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी हे सगळं चपातीला लावून घेणार आहे.
तूप जितक्या चांगल्या प्रकारे आपल्याला चपातीमध्ये मिक्स करता येईल तितकं मिक्स करून घ्यायचं आणि नंतरच आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी 2 चमचे बरोबर ह्याला तूप लागलेलं आहे. यापेक्षा जास्त तूप घालू नका, जेणेकरून तुपकट लाडू लागणार नाही. 2 चमच्यात हे लाडू छान प्रकारे बांधले जातात. तुम्हाला लाडू हवं असल्यास तुम्ही लाडू वळून घेऊ शकता किंवा हा काला असाही खाऊ शकतात. पण मी याला जरा वेगळा ट्विस्ट दिला आहे, याचे लाडू बनवले आहेत म्हणजे मुलांना ते छान अट्रॅक्टिव्ह वाटतील आणि हे पौष्टिक असे लाडू मुलांना नक्की खायला द्या. हा गूळ चपातीचा काला लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आहे. थंडीमध्ये हा गूळ चपातीचा काला आपल्या शरीराला उष्णता प्रदान करतो आणि त्याचबरोबर यामध्ये असलेलं गूळ हा लोहाचा उत्कृष्ट स्रोत आहे. हिवाळ्यात हा गूळ चपातीचा लाडू नक्की खा आणि डिश कशी वाटली आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा. बऱ्याच जणांना आपले लहानपणीचे दिवस नक्की आठवले असतील, हो ना? आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family. आणि माझा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच युनिक आणि काही विस्मरणात गेलेल्या डिशेससोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.